श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. मला इथे केंद्र झाल्यापासून सगळं बरं वाटतं आणि घरात पण सगळ्यांची शांती ते शांत आहे, डोकं पण शांत राहतं इथे आल्यानंतर. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
उंबरठ्यावर पाऊल
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी या केंद्रामध्ये जवळजवळ 15 वर्ष काम करतो आणि एका जबाबदारीने मुद्रण आणि चित्रगुप्त सांभाळतो. त्यात कुठेही कमीपणा आलेला नाही. एवढंच की गेल्या वर्षी मी बाहेर होतो, यश नव्हतं, त्यामुळे अटेंड करू शकलो नाही. पण यावर्षी आवर्जून मी सगळं अटेंड केलं आणि जे मुद्रण जे जे सेवेकरी येतात बाहेरून त्यांना जे जे लागेल ते आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तांबूल माहूरगडची रेणुका ही शालुली लाल, लेकीलाही बघण्याआली दारी माझ्या ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव रोशन वासुदेवराव तिवरे. मी प्रॉपर वर्धा जिल्हा, सेवाग्राम गांधी सिटीमधनं. मी इथे गेल्या 4 वर्षापासून मी सेवेत असल्यामुळे म्हणजे माझी सुरुवात स्वामींची भेट या केंद्रापासून झाली आहे. ॲक्च्युली जेव्हा मी जॉबलेस होतो तेव्हा म्हणजे स्वामी सेवेमध्ये थोडा फ्रस्ट्रेशनमुळे इथे केंद्रामध्ये बसायचे, एक आध्यात्मिकच्या वळणाला मी लागलो होतो. त्यानंतर असंच सेवा करत करत म्हणजे स्वामींचं नाव स्मरण वगैरे सगळं जे आहे ते जे इथले लोक आहेत त्यांचं असं एन्व्हायरमेंट मिळालं मला छान, आणि त्यांच्या थ्रू एक एनर्जी जनरेट झाली की आज नाही उद्या होणार, आणि तो मला यश मिळालाच. अखेर शेवटी स्वामींच्या कृपेने मला जॉब मिळाला. BKCला आहे मी जॉबला, IDFC first bank क्लायंटकडे. आणि दरवर्षी मी सप्ताहाला येत असतो इकडे 7-8 दिवसासाठी. परत सप्ताह झाले की पुण्यतिथी प्रकटीन असतो गुढीपाडव्याला, तेव्हा पण येत असतो एकदा. अशीच माझी आणि स्वामींची भेट कायम असं सुरू राहावं, यांचा प्रवास हीच माझी स्वामींकडच्या चरणी वंदन करतो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.